मी जनतेला एवढीच विनंती करेल की नऊ वर्षाचा जो वनवास आहे तो या ठिकाणी मिटवण्यासाठी आपण गायत्री चेतन भंगाळे यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. निशाणी आहे तुतारी, तुतारी, तुतारी.
भाऊ, तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये असंही खंत व्यक्त केलेली आहे की भुसावळ शहर हे खूप मागे पडलेलं आहे, पण या भुसावळ शहराला जर बघितलं तर दोन वेळा मंत्रीपद देखील मिळालेलं आहे, पालकमंत्रीपद एकदा मिळालेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे. चौदा वर्षाचा वनवास भुसावळने भोगलेला आहे, अशी तुम्ही या ठिकाणी खंत व्यक्त केली आहे.
आज जे काही मंत्रीपद किंवा जे काही पद मिळाले आहेत या भुसावळला, ते भुसावळच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी वापरले नाही, त्यांनी स्वविकासासाठी हे पद वापरली गेली. त्याच्यामुळे आज भुसावळ विकासाच्या जागी आज सर्वात मागे गेलेले आहेत. भुसावळची लोक जळगावला शिफ्ट होत आहेत, नाशिकला शिफ्ट होत आहेत, पुण्याला शिफ्ट होत आहेत. थोड्या छोट्या छोट्या गावांमध्ये व्यापारी शिफ्ट होत आहेत. कोणी रावेर, कोणी जामनेर, कोणी पाचोरा, कोणी जळगाव, अशा पद्धतीने जी भुसावळची बाजारपेठ आहे ती आज जवळजवळ दहा टक्क्यावर राहिली आहे. विकासाच्या संदर्भात स्वतः मंत्र्यानेच चाळीसगावच्या सभेमध्ये मान्य केलं की भुसावळचा विकास मी करू शकलो नाही. आलं लक्षात? एक मंत्री चाळीसगावला कबूल करतो याचा अर्थ काय आहे तुम्ही समजू शकता.